Khalapur तालुका शिक्षण प्रसारक मंडळाच्या जनता विद्यालय प्राथमिक शाळा आणि जनता विद्यालय पूर्व प्राथमिक शाळेचा वार्षिक स्नेहसंमेलन आणि पारितोषिक वितरण सोहळा संपन्न. Gavchi Khabar Newsने या सोहळ्याचा घेतलेला हा वृत्तांत. जनता विद्यालय प्राथमिक शाळा आणि जनता विद्यालय पूर्व प्राथमिक शाळा खोपोलीचा वार्षिक स्नेहसंमेलन तथा पारितोषिक वितरण समारंभ गुरुवारी सायंकाळी जनता विद्यालयाच्या उज्ज्वल रंगमंचावर मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडला. या कार्यक्रमासाठी J M Mhatre infra private limited कंपनीचे संस्थापक जे एम म्हात्रे, खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष संतोष जंगम, कार्यवाह किशोर पाटील, जनता विद्यालय अध्यक्ष दिनेश गुरव, के एम सी कॉलेज अध्यक्ष दिलीप पोरवाल, सह्याद्री विद्यालयाचे अध्यक्ष नरेंद्र शहा, जनता विद्यालय पूर्व प्राथमिक मुख्याध्यापक राजेंद्र म्हात्रे, जनता विद्यालय प्राथमिक शाळेच्या मुख्याध्यापिका समीक्षा ढोके, शालेय अध्यक्ष अनंता हडप, शिक्षक प्रतिनिधी उषा पेट्रिक टक्या, सुवर्णा अडसुळे, वासंती घोडविंदे, जनता विद्यालय प्राथमिक आणि पूर्व प्राथमिक शाळेचे अन्य शिक्षक वर्ग आणि पालक विद्यार्थी वर्ग मोठ्या प्रमाणात उपस्थित होता. यावेळी मान्यवरांच्या हस्ते पारितोषिक देऊन विद्यार्थी वर्गाचा सन्मान करण्यात आला. यानंतर लहानग्या विद्यार्थी वर्गाने आपल्यातील कलागुण सांस्कृतिक कार्यक्रमाच्या माध्यमातून सादर करून उपस्थितांची मने जिंकली.
स्पर्धेच्या युगामध्ये मराठी माध्यमाच्या शाळा यांची अवस्था काय आहे ही आपल्या सर्वांनाच कल्पना आहे. आज जे पाहुणे आले त्यांच्याही शिक्षण संस्था आहे, त्यामुळे त्यांनाही त्याची पूर्व कल्पना आहे. आणि त्यांनी आपल्या भाषणात ते सांगितलं की खऱ्या अर्थानं संस्कृती जपण्याचं काम हे मराठी शाळा करत असतात. भाऊ, मला निश्चितच आमच्या या युनिटचा मनापासून अभिमान आहे की वर्षभरात त्यांचे जे कार्यक्रम होतात ते अगदी म्हणजे दहीहंडीपासून ते आषाढी एकादशीची वारी, होळी किंवा जेवढे मराठी आपल्या संस्कृतीमध्ये जे सण येतात ते सर्व सण या आमच्या चिमुकल्या विद्यार्थ्यांसोबत ते सर्व सहभागी होऊन अतिशय चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी सादर करीत असतात. आणि या ठिकाणी मी जे पालक आले त्या पालकांना मी मनापासून धन्यवाद देतो की आपण आपल्या मुलांना या मराठी शाळेच्या प्रवाहात आणून निश्चितच आपण एक अतिशय चांगल्या प्रकारचं काम केलं. इंग्रजी माध्यमाच्या शाळा निश्चितच भरपूर आहेत, आपल्या संस्थेच्याही शाळा आहेत, सीबीएसई बोर्डची शाळा आहे, परंतु आमचीही मनापासून इच्छा आहे की मराठी माध्यमाच्या शाळा त्या अतिशय चांगल्या प्रकारे चालल्या पाहिजेत, कारण खऱ्या अर्थानं संस्कृती जपण्याचं काम हे मराठीतून शिकून गेलेले विद्यार्थी करतात असं मला प्रामाणिकपणे वाटतं. मित्रांनो, मला सांगायला अभिमान वाटेल की कालच आमचा एक कार्यक्रम झाला.
प्राथमिक शाळेमध्ये आपल्या शाळेची गणना होते. तसेच जिल्ह्यातील प्राथमिक शाळेत पटसंख्या टिकवण्यात आपली शाळा अग्रेसर आहे, त्याचा मला सार्थ अभिमान आहे. आपल्या शाळेची आजची पटसंख्या नऊशे वीस व बालवाडीची पटसंख्या दोनशे साठ आहे. शाळेचे चोपन्नावे वर्ष चालू आहे. सर्व शिक्षक शाळेचे शैक्षणिक गुणवत्ता टिकून ठेवण्यात प्रयत्नशील आहेत, याचा मला सार्थ अभिमान आहे. माझ्या अध्यक्षीय कारकिर्दीत शाळेच्या समस्या, अडचणी, इमारती डागडुजी, रंगकाम, अपूर्ण शाळा एका सत्रात भरावी, सर्व भौतिक सुविधा विद्यार्थ्यांना मिळाव्यात अशी अपेक्षा करतो व मला खात्री आहे की संस्थेचे अध्यक्ष व सर्व पदाधिकारी माझ्या समस्या सोडवतील ही आशा बाळगतो. आजचे पारितोषिक प्राप्त विद्यार्थ्यांचे मनपूर्वक अभिनंदन करतो आणि मी माझ्या मनोगताला पूर्णविराम देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अंगणवाडी आणि पहिली ते चौथी यांचा हा वार्षिक स्नेहसंमेलन आहे. मुलं लहान आहेत, पण मुलांना घडवणं हे आपल्या शिक्षकांचं काम आहे. या शिक्षण संस्थेचा खालापूर तालुक्याच्या जवळजवळ पंधरा हजार विद्यार्थी आहेत. इतकी मोठी संस्था, यांच्या चौदा शाखा आहेत. या शाखेतली एक शाखा आहे. या शाखेमध्ये माझ्या माहितीप्रमाणे आपल्या देशभरातून गोरगरीब विद्यार्थ्यांची मुलं मराठी मीडियममध्ये शिक्षण घेतात. एका बाजूला आपली इंग्लिश मीडियम आहे, ज्यांच्या आई वडिलांना वाटतं आपली मुलं इंग्लिश मीडियममध्ये जावं, ते फी भरून जात असतात. आम्ही सुद्धा इंग्लिश मीडियमची शाळा चालवतो, पण खरोखर जी आपली मराठी मीडियम शाळा आहे ही गोरगरिबांच्या मुलांकरताच आहे. मग याच्यातून विद्यार्थी हुशार नाहीत असं आपण समजू नये. या लहान मुलांना आपण व्यासपीठ दिला तर त्याच्यातून ते कलाकार होऊ शकतात. आपण जोपर्यंत व्यासपीठ कुठल्याही विद्यार्थ्यांना किंवा कुठल्याही याला देत नाही तोपर्यंत कुठलाही विद्यार्थी मुलं तयार होत नाही. व्यासपीठ फार महत्वाचं आहे. त्यांच्या कलागुणांचा आपण आता इथं कार्यक्रमामधून बघणार आहोत.
विशेष करून लहान मुलं ही देवाघरची फुलं आहेत असं सांग सांगितलं जातं आणि ते काही चुकीचं नाही. त्यांची चिलबिल चालू आहे, माझा कार्यक्रम कसा होईल, मी कसा दिसेल, दुसरे विद्यार्थी त्याच पद्धतीने बघण्याच्या तयारीत असतात. आजकाल असा झालाय का कोविडच्या काळामध्ये शासनाने आता हे लहान विद्यार्थी आहेत यांच्या बाबतीत नाही, पण त्याच्या पलीकडचे जे विद्यार्थी आहेत पाचवीच्या पुढचे, मोबाईल हातात आलेला आहे आणि जास्तीत जास्त आपल्या आई वडिलांनी लहान मुलांना मोबाईलचा वापर करून देऊ नये. मोबाईल गरजेचा आहे, ठराविक वेळेपुरता त्याचा वापर व्हावा, पण आताची कॉलेजची मुलं म्हणा ती रात्री मोबाईलवर पूर्ण गर्दी असतात आणि सकाळी दहा वाजता उठतात शाळा नसेल त्यावेळी. ही जी सवय आहे ती एकदम वाईट आहे. या लहान मुलांना वाचनाची सवय असावी. आपल्या शिक्षकांनी जास्तीत जास्त त्यांच्याकडून वाचन करून घ्यावा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.